पुणे - बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम सुरू आहे. या मार्गावरील मांगुर फाट्याजवळ वेदगंगा नदीवर भरावाऐवजी पिलरचा पूल करावा अशी मागणी सीमा भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी गेल्या 1.5 वर्षापासून शेतकरी लढा देत आहेत. राष्ट्रीय महामार्ग विभागानं या लढ्याची दखल घेऊन या ठिकाणी उड्डाणपूल बांधण्याचे आदेश दिलेत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वेदगंगा नदीपात्राच्या दोन्ही बाजूला भराव टाकून पूल बांधण्यात आलाय. या भरावामुळे पुराच्या पाण्याच्या विसर्गाला अडथळा निर्माण होणार आहे. त्यामुळे या महामार्गाच्या पश्चिमेकडील सुमारे 20 गावातील शेती आणि काही गावं जलमय होण्याची भीती आहे. त्यामुळे या कामाविरोधात सामाजिक कार्यकर्ते उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखाली वेदगंगा नदीकाठ बचाव कृती समिती स्थापन झाली आहे. के.डी. पाटील, चंद्रशेखर सावंत, अजित पाटील, दीपक पाटील, सुदीप वाळके, शिवाजी पाटील, अमोल पाटील, नानासाहेब पाटील, लक्ष्मीकांत पाटील, निरंजन पाटील यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची दिल्लीत भेट घेतली. खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत भरावाऐवजी पिलरचा पूल बांधण्याचं आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलं होतं. त्यानुसार संबंधित शासन निर्णयाच्या आदेशाची प्रत अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिली. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा हा विजय असल्याची प्रतिक्रिया उत्तम पाटील यांनी व्यक्त केली.